Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: 9773712727, 9404155377, 9969160516, 9404448627.
कर्ली नदीवरील पुलाच्या उद्घाटनामुळे वराडवासियांना समृद्धीचं एक नवं दालन खुलं होणार आहे. आर्थिक, शैक्षणिक, आरोग्य, व्यवसायदृष्ट्या सोयीचं असणारं कुडाळ शहर अवघ्या 8 किलोमीटर अंतरावर आल्यानं वराड आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थांना विकासाचा नवा मार्ग उपलब्ध झालाय. खासदार नारायण राणे, पालकमंत्री नितेश राणे, मालवण कुडाळ मतदारसंघाचे आमदार निलेश राणे यांच्या हस्ते या पुलाचं उद्घाटन होत आहे. काय आहेत याबाबतच्या ग्रामस्थांच्या भावना आणि अपेक्षा, पाहूयात.
श्रीदेव वेताळाच्या पुनीत आशीर्वादाने पावन झालेला वराड हा मालवण तालुक्यातल्या अत्यंत निसर्गसुंदर असा गाव. कर्ली नदीच्या काठावरील या गावाची संस्कृती ही अत्यंत मराठमोळी, अत्यंत साधी आणि सोपी अशी. या गावाने गेली कित्येक वर्ष एक स्वप्न बघितलेलं होतं आणि ते होतं या कर्ली नदीवरच्या पुलाचं. अत्यंत सुंदर अशी नदी की जिच्या दोन्ही बाजूला माडापोफळीची झाडं, ज्याच्या या नदीच्या पलीकडे गेल्यावरती सोनवडे हा गाव, सोनवडे गावातले वसंत देसाई जे कंपोजिटर म्हणून अत्यंत जगदविख्यात आहेत. हमको मन की शक्ती देण्यासारखी सुंदर गीतं ज्यांनी कंपोजिट केलेली आहेत. त्याचबरोबर सरंबळसारखा अत्यंत निसर्ग सौंदर्यने संपन्न असलेला गाव. अनेक वेळेस म्हणजे चानी हा जो काही जुना एक सिनेमा होता त्याचं शूटिंग देखील या गावांमध्ये झालेलं होतं. आणि वराड आणि सोनवडे या दोन गावांना जोडणारं साधन होतं ते म्हणजे ह्या नदीवरून होडीने इथून तिथे आणि तिथून इथे ह्या दोन्ही किनाऱ्यावरून जाणं.
हा प्रवास जरी चाकरमान्यांसाठी अत्यंत सुंदर असा होता की एक संध्याकाळची फेरी मारून होडीतून या किनाऱ्यावरून त्या किनाऱ्यापर्यंत जायचं, तेवढाच या ग्रामस्थांसाठी अडचणीचा होता. अनेक गोष्टींसाठी कुडाळला वराडच्या ग्रामस्थांना जावं लागत असे. मग ते आरोग्यासाठी असो, शिक्षणासाठी असो, कामधंद्यासाठी असो किंवा भाजीपाल्यासाठी असो, बाजारासाठी असो. मात्र या पुलामुळे ह्या सगळ्या गोष्टींना आता अत्यंत एक चांगली अशी सुकरता आलेली आहे. गेली कित्येक वर्ष वराडच्या ग्रामस्थांनी जे स्वप्न बघितलं होतं ते आज सत्यात उतरलेलं आहे. वराडच्या या पुलाचं उद्घाटन उद्या माननीय खासदार नारायण राणे, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे आणि ह्या कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार निलेश राणे यांच्या शुभहस्ते होणार आहे. आणि याच निमित्ताने या वराड गावातल्या काही ग्रामस्थांशी आपण संवाद साधलेला होता. नक्की त्यांच्या भावना काय आहेत, त्यांचं म्हणणं काय आहे आणि इतक्या वर्षानंतर या पुलाच्या रूपाने झालेली स्वप्नपूर्ती त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद काय सांगून जाते हे आपण जाणून घेणार आहोत. या वराडच्या पुलाच्या संदर्भामध्ये अगदी पहिल्यापासून पाठपुरावा केलेली एक व्यक्ती आज आपल्याबरोबर आहे. अत्यंत साधं राहणीमान आणि गेली कित्येक वर्ष वराडच्या राजकारणामध्ये असून, समाजकारणामध्ये असून सुद्धा त्या संदर्भामध्ये प्रसिद्धीपासून परांगमुख असलेला माणूस म्हणजे आपले परब काका. काका, खूप वर्षापासूनचं एक स्वप्न ह्या पुलाचं आज साकार होतंय, उद्घाटन होतंय. काय सांगाल ह्या पुलाच्या आठवणी? कारण या पुलासंदर्भामध्ये तुम्ही देखील खूप पाठपुरावा केलेला होता तत्कालीन कालावधीमध्ये आजपर्यंत.
हो. हे पुलाचे पहिलं 1957ला हे पूल मंजूर होतं. त्या टायमिंगला शामराव वराडकरने वगैरे हे करून हे 1957ला हे मंजूर होतं. आणि त्यानंतर आपल्याकडे इथं काही याच्यामुळे घडामोडीमुळे ते हे रद्द झालं. त्यावेळी आपले हे मंत्री होते आपले SN Desai, मग ते काय त्यांच्या मिटिंगमध्ये ते दगड वगैरे झाले. त्यानंतर ते पूल वराडचं त्या साईडला गेलं, आपलं नेरूर पारला. मग त्यानंतर जे राणेसाहेब ज्यावेळी आता निवडणुकीला उभे राहिले, 90ला आमदार झाले. मग त्यानंतर राणेसाहेबांकडे 91पासून या पुलाच्या संदर्भात आपण गावांच्या लोकांच्या सह्यानुसार त्यांच्याकडे कायम निवेदनं मी देत होतो. आणि त्या सगळ्यांच्या ह्यांनी ते मुख्यमंत्री ज्यावेळी झाले आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी शब्द दिला की 8.5 कोटी त्या टायमिंगला ते मंजूर झाले आणि हे पूल त्यांनी मंजूर करून दिलं आणि कधीही कोणी काय ते नामंजूर करणार नाही. अशा संदर्भात त्यांनी हे मोलाचं काम आणि वराडगाव, सोनवडा, सरमळ, कुडाळ आणि मालवण तालुका आणि कुडाळ तालुका हे जो एकत्र म्हणजे एक जीव करून दिला, हे राणेसाहेबांचे मोठे त्याच्यात श्रम आहेत. त्यानंतरसुद्धा त्यांचे काय नंतरचे जे कामं कोणी केले असतील ते सुद्धा ते असणारे त्याच्यानंतरचे खासदार, आमदार या लोकांनीसुद्धा त्या साथ देऊन हे पूल आज त्यांनी स्वप्न सगळं वराडवाल्यांचा या सगळ्या लोकांचं स्वप्न साकार केलेलं आहे. आणि उद्याच्या कार्यक्रमाला एवढं संख्ये वराडवासियांच्या माध्यमातून देवस्थान कमिटी म्हणा किंवा देवस्थानाच्या असणाऱ्या त्याची ट्रस्टीच्या माध्यम त्या उद्याच्या कार्यक्रमाला आपले हार्दिक शुभेच्छा.
निश्चितच ज्याप्रमाणे या पुलाचं स्वप्न बघितलेलं होतं वराडवासियांनी, तसंच आता ह्या गावचे उपसरपंच गोपाळ परब आपल्याबरोबर आहेत. गोपाळजी, उद्या पुलाचं उद्घाटन होतंय.
हो मॅडम.
फार मोठी दिग्गज मंडळी आपल्या गावामध्ये त्यानिमित्ताने पुन्हा एकदा येत आहेत. काय सांगाल उपसरपंच म्हणून आणि ह्या गावचे ग्रामस्थ म्हणून?
नाही, मला खूप म्हणजे फार फार आनंद होतो आहे की सोनवडे गाव अधिक आमचं वराड गाव हे पुलाचं स्वप्न म्हणजे सर्व राजकीय पुढाऱ्यांनी स्वप्नपूर्ती केलेली आहे आमची आणि त्याच्याबद्दल मला खूप खूप आनंद होतो आहे. आणि मी माझ्या ग्रामपंचायतीच्या वतीने, गावाच्या वतीने उद्या होणाऱ्या लोकार्पण सोहळ्याला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मी पण एक मला वाटतं साधारण 90 साली इथून मी सायकलने प्रवास करायचं की रिक्षा लायसन्ससाठी त्यावेळी कुडाळला रिक्षा लायसन्सचे म्हणजे ट्रेनिंग स्कूल होतं, त्यावेळी आम्ही जायचो या होडीने. त्यावेळी माझी अशी एक अपेक्षा होती की बुवा आपल्याला केव्हा तरी मला या पुलावरून बाईकने किंवा रिक्षाने जायला मिळेल. ती माझे स्वप्न पूर्ण झालेलं आहे. आणि मी माझ्या गावाच्या वतीने, ग्रामपंचायती वतीने ह्या उद्याच्या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि खूप खूप धन्यवाद मॅडम.
निश्चितच आपल्याबरोबर या सगळ्या घडामोडींमध्ये नेहमी सक्रिय असणारा आणि सातत्याने ह्या सगळ्या गोष्टींवरती लक्ष ठेवणारा, वराड गावातल्या प्रत्येक सामाजिक कार्यामध्ये हिरिरीने भाग घेणारा, सांस्कृतिक कार्यामध्ये हिरिरीने भाग घेणारा बबन पांचाळ आता आपल्याबरोबर आहे. बबन, खरं तर तू व्यावसायिक देखील आहेस, या गावातलं एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून देखील काम करत असतोस. कित्येक वर्ष आपण बघतोय की पलीकडे वराडमधल्या एक चिंदरकर नावाच्या एका माणसाची होडी होती, त्या होडीमध्ये बसून या सोनवडे पार पुलावरती यायचं आणि इथून चालत STसाठी जायचं, असा दिनक्रम कित्येक वर्ष वराडवासियांचा होता.
बरोबर.
आज प्रत्यक्षात हा पूल झालेला आहे. अगदी 8 किलोमीटरवरती कुडाळ आपल्याकडे येऊन ठेपलेलं आहे. एक व्यावसायिक म्हणून सुद्धा आणि ग्रामस्थ म्हणून सुद्धा एक विकासाचं वेगळं दालन आज आपल्यासाठी उघडं झालेलं आहे. काय सांगशील या संदर्भात?
सर्वप्रथम जी इच्छापूर्ती झालेली आहे आमची, आता माझं वय जवळजवळ 58 वर्ष रनिंग आहे आणि 59 सालापासनं म्हणजे आज 56 वर्ष झाली, म्हणजे माझ्या जन्माच्या 2 वर्षानंतर आपल्या पुलाची ही मागणी सातत्याने आम्ही करत होतो. त्याच्यापूर्वी शामराव वराडकर होते, त्याच्यानंतर काका वराडकर, अनंत परब, आप्पा परब अशी जी ज्येष्ठ मंडळी होती, आळवे कंपनी होती, ह्या लोकांनी तेव्हाही मागण्या केलेल्या. तेव्हा आता अशोक परबांनी सांगितलं तसं ते 57मध्ये झालेलं ब्रिज कॅन्सल झालं <clears throat> आणि त्यानंतर आम्ही मला वाटतं दादा मुख्यमंत्री झाल्यानंतर दादांना निवेदन दिलं, तेव्हा ते ब्रिज पहिलं म्हणजे जी सुरुवात केली ती दादांनी केली. त्यानंतर ते बजेट कमी असल्यामुळे कोणी टेंडर भरलं नाही, पुढे त्याचं बजेट वाढत गेलं, नंतर ते टेंडर झालं. ज्याच्या निलेश साहेबांना आम्ही ते निवेदन दिलेलं आहे, तेच रेग्युलर आम्ही करत होतो. आणि कुठूनही आम्हाला वराड आणि सोनवडे आणि कुडाळ हे गाव कधी एकत्र होत आहेत हे आमचं स्वप्न होतं. आणि खरोखर आम्ही ठराविक मंडळी आम्ही एकत्र होतो, सोनवडे म्हणा, सरमळ, वराड यातली, पण बाकीच्यांशी आमचा संपर्क नव्हता किंवा त्या गावाशी जास्त संबंध येत नव्हता. आज गणपतीपासून आमचं ब्रिज चालू झालं, त्यामुळे एवढी आमची तिथली म्हणजे लोकांची संपर्क आले आहेत, तिकडची लोकं इकडे येत आहेत, इकडची लोकं तिकडे जात आहेत, त्यांचे जे संबंध चांगले झालेले आहेत आणि सर्व एकोपा एवढा छान वाटतो आहे आता. आणि हे ब्रिज आम्हाला अपेक्षित होतं आणि ही अपेक्षा आमची दादा पूर्ण करणार होते, निलेश साहेब पुरे करणार होते. आणि त्याही पुढे आमची एक इच्छा होती की ह्याचं उद्घाटन आमच्या दादानी करावं. आणि आता पत्रिका तर आम्हाला तशी आलेलीच आहे की दादाच उद्घाटन करणार या ब्रिजचं, त्याच्यामुळे आमचे सर्व गावकरी आधी आनंदात आहेत की दादा या ब्रिजवर येणार आणि आपल्या हस्ते उद्घाटन करणार आहेत आणि त्यामुळे आम्ही खूप खुश आहोत. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून तर आम्हाला आता म्हणजे खूप फायदा आहे. बरीचशी मुलं आपली कुडाळला जातात आता MIDCत. आणि तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मी एक सांगेन की जर दादांनी आणि आमच्या पालकमंत्री नितेश साहेबांनी आणि आमदारांनी जर एक MIDCचा प्रश्न जर मिटवला, सुसज्ज MIDC जर चांगल्या स्थितीत चालू केली तर याच्यापेक्षाही मुलं आपली तिथं कामाला जातील. कारण सर्वच जर कोण IT विगीर केलेली नाहीत, ज्यांना किरकोळ कामं पाहिजे असतात अशी लोकंसुद्धा MIDCत काम करायला जायला तयार आहेत. मी दादांना एक विनंती करतो की दादांनी तो पण एक प्रश्न मार्गी लावावा आणि <clears throat> हे खरोखरच आपलं काम चांगलं झालेलं आहे. या वराडवासियांतर्फे त्यांना शुभेच्छा देतो सर्वांना.
एकूणच बघितलं ज्या पद्धतीने बबनने अपेक्षा व्यक्त केली की खरंच MIDCची म्हणजे फुलफ्लेज MIDC सुरू होण्याची आवश्यकता आहे, कारण वराड गावातले, कट्टा गावातले, नांदोस आजूबाजूची जी काही पंचक्रोशी आहे त्या गावातले अनेक असे तरुण आहेत की ज्यांनी 10वी 12वी आणि पदवी शिक्षण घेतलेलं आहे, ज्यांना घराकडे राहून काम करण्याची इच्छा आहे आणि त्यांना कुडाळ MIDC हा अत्यंत चांगला पर्याय असू शकतो. आणि ती जर पुन्हा एकदा त्याच जोशात त्याच दिमाखात जर सुरू झाली तर निश्चितच बेरोजगारीचा, किमान ह्या पंचक्रोशीतल्या तरुणांच्या बेरोजगारीचा जो प्रश्न आहे तो निश्चित निकालात येऊ शकतो. आपल्याबरोबर असाच एक तरुण तडफदार मुलगा आहे बाळू वराडकर, की जो नेहमी म्हणजे आत्ता मी ज्या बेरोजगारांचा उल्लेख केला त्या बेरोजगारीच्या संकल्पनेला छेद देत गावामध्येच राहून अत्यंत चांगल्या पद्धतीने आपला व्यवसाय करणारा, तरुणांना नेहमी आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून मोटिवेट करणारा बाळू वराडकर आपल्याबरोबर आहे. बाळू, अत्यंत चांगल्या पद्धतीने ह्या पुलाचं उद्घाटन उद्या होतंय. एक वेगळं म्हणजे तू देखील तरुण आहेस, तरुणांचं एक वराड गावातल्या तरुणांचं प्रतिनिधित्व करतोस, काय सांगशील ह्या पार्श्वभूमीवर?
नमस्कार. खूप वर्षापासून, लहानपणापासून अगदी इच्छा होती की वराड सोनवडे पार पूल व्हायला पाहिजे. आमच्यापेक्षा ज्येष्ठ ग्रामस्थांनी यासाठी खूप प्रयत्न केले. आम्ही लेखणीच्या माध्यमातून उठाव करत होतो आणि प्रत्यक्ष 2018मध्ये भूमिपूजन होऊन जेव्हा कामाला सुरुवात झाली तर कुठेतरी आशा निर्माण झाली आणि 6-7 वर्षानंतर आज पूर्णत्वास हे पूल झालेलं आहे आणि उद्या त्याचं लोकार्पण सोहळा आहे. खूप आनंदाची बाब आहे. 2 गावं जोडली गेली, 2 तालुके जोडले गेलीत आणि आत्ता सांगितल्याप्रमाणे की कुडाळ MIDC जवळ आहे आणि आपल्या गावातील कुशल अकुशल हे तरुण यासाठी या MIDCमध्ये काम करू शकतात. गाव थोडा वराड गाव विकासापासून वंचित होता, तर तो त्याला एक वेगळी गती प्राप्त होईल विकासाच्या दृष्टीने. हा पूल जसा वराडसाठी महत्त्वाचा आहे तसा 2 तालुक्यांना जोडणारा पूल आहे. मालवण कुडाळ मतदारसंघाची जेव्हा फेर रचना झाली तेव्हा संपर्कासाठी नेहरूपारनंतरचा हा पूल आहे, दुसरा पूल आहे वराड सोनवडे पार कर्ली नदीवरचा. त्यानंतर नेहरूपारचा ब्रिज झाल्यानंतर त्या जवळ साधारण 25-30 वर्ष झाली असतील तर समजा त्याची भविष्यात जर कधी डागडुजी करायची म्हटली तर त्याला दुसरा पर्यायी पूल नव्हता, तर हा एक पर्याय उपलब्ध झाला. दुसरी गोष्ट, महामार्गाच्या लगत कुडाळ ते ओरस दरम्यान समजा आता आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली तर हा वराड कर्ली नदीवरील सोनवडेपार पूल हा त्या महामार्गाला दुसरा पर्याय ठरलेला आहे. अशा अनेक दृष्टीने हा पूल महत्त्वाचा आहे. वराडमध्ये आम्ही राहत असलो, मालवण तालुक्यातील शेवटचा गाव हा वराड आहे आणि कर्ली नदीवरचा, तरीसुद्धा कुडाळला नेहमी डॉक्टरकडे येणं जाणं होतं, खरेदीच्या निमित्तानं येणं जाणं होतं, त्यामुळे हा पूल महत्त्वाचा आहे. तसंच वराड हा गाव सावंतवाडी, वेंगुर्ला, कणकवली आणि मालवण या सगळ्या महत्त्वाच्या शहरांपासून 30 ते 32 किलोमीटर आहे आणि ह्या सगळ्या संधी वराडचा जो भाग अविकसित आहे त्या लोकांना होणार, तालुक्याला होणार आणि उद्या होणाऱ्या लोकार्पण सोहळ्यासाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा. थांबतो, धन्यवाद.
वराड सोनवडे पुलाचं उद्घाटन 31 जानेवारीला सन्माननीय माजी उद्योगमंत्री सन्माननीय खासदार नारायण राणे साहेब यांच्या व नितेश राणे व निलेश राणे यांच्या उपस्थितीत होणार आहे. तरी ह्या पुलासंदर्भात जर बघायला गेलं तर 2011पासून ह्या पुलाचा पाठपुरावा वराड ग्रामस्थ करत होते. त्यानुसार 2011ला त्या पुलाला मंजुरी मिळाली. नारायण राणे साहेब यांच्या माध्यमातूनच मंजुरी मिळाली व पुलाचं काम बऱ्याचपैकी चालू झालं. वराडचे लोक देखील पुलाचं काम चालू होताच समाधानी होते. पुंडलिक गुरुजी वराडचे ज्येष्ठ नागरिक ह्यांनीसुद्धा वराड गावाच्या पुलासंदर्भात जास्तीत जास्त प्रयत्न केलेले होते. तसेच इतर ग्रामस्थ देखील ग्रामस्थांनीसुद्धा वेळीच वराडकर कुटुंबीय असून दे त्यांनीसुद्धा बऱ्याचपैकी पूर्वीपासून प्रयत्न केलेले होते. वराड गावातील ग्रामस्थ, आजी माजी सरपंच यांनीसुद्धा बऱ्याच प्रमाणात प्रयत्न केलेले होते आणि याला कुठेतरी आज चालना देऊन आज पुलाचा उद्घाटनाचा कार्यक्रम देखील शुभारंभ ठरला.
हे बघता निलेश राणे साहेबांनी देखील पुलाचं काम मध्यंतरी धीमी गतीनं चालू होतं. आमदार निलेश राणेंनीसुद्धा वेळोवेळी पुलाजवळ येऊन अधिकाऱ्यांना वगैरे त्या प्रकारच्या सूचना देऊन पुलाचं काम जास्तीत जास्त प्रगतीपथावर आलं. वराडचे लोक ह्या पुला झाल्यामुळे वराडचे लोकांना कुडाळ हे 20 किलोमीटर 20 मिनिटे अंतर त्या लोकांना पडणार आहे जवळपास. आणि लोकांना जाये करण्यासाठी एक बाजारपेठ उपलब्ध करून दिलेली आहे. तरी मी सर्व प्रशासनाचे व सर्व प्रशासनाचे मी.
या सगळ्या भागाचं प्रतिनिधित्व करणारं असंच एक यंग व्यक्तिमत्व आता आपल्याबरोबर आहे. माजी पंचायत समिती सदस्य विनोद आळवे हा देखील याच वराड गावातला आहे. पंचायत समिती सदस्यत्व ज्यावेळेस तो ज्यावेळेस कार्यरत होता त्यावेळेस वराड गावच्या अनेक गोष्टींबद्दल त्याने पंचायत समितीमध्ये आवाज उठवलेला होता. विनोद, काय सांगशील, आज एक वेगळ्या पद्धतीने स्वप्नपूर्ती होते.
नमस्कार.
राजकीयदृष्ट्या जरी तू पंचायत समिती सदस्य म्हणून आपलं एक पद भूषवलेलं असलंस तरी ग्रामस्थ म्हणून आज ज्या काही अडचणी होत्या त्यांच्यावरती मात करत आज पुन्हा एकदा दिमाखात वराड आणि सोनवडे आणि पर्यायाने कुडाळ ह्यांची जोडणी झालेली आहे, काय सांगशील?
श्रीदेव वेतोबाच्या कृपेने आज हे वराडवासियांचे स्वप्न पूर्ण झालेलं आहे. मगाशीच सांगितलं आमच्या अशोक काकांनी, मला वाटतं 1957 साली हे पूल आपलं मंजूर झालं होतं, पण काही कारणास्तव ते रद्द झालं. त्यानंतर आपल्या बबन पांचाळ असतील, पांडुरंग वराडकर असतील, आपा परब असतील, अनंत परब असतील, यांनी खूप वेळा पाठपुरावा करून हे पूल आज जवळजवळ पूर्णत्वास आलेलं आहे. ज्यावेळी 2018 साली या पुलाचं भूमिपूजन झालं त्यावेळी आम्ही पण सभावरती होतो. आज खूप चांगलं वाटतं की आम्ही तेव्हा बघायचो की आज बा एक गाला झाला, उद्या दुसरा गाला झाला, असं म्हणता म्हणता या 7 वर्षामध्ये हे पूल पूर्ण झालेलं आहे. तसंच मगाशी पांचाळ साहेब म्हणाले की आपण राणेसाहेबांना भेटूया की पुढे कुडाळची जर MIDC झाली म्हणजे चालू आहे, पण ती जर पूर्णत्वास गेली तर आपली वराडची मुलं, नांदोसची मुलं, केतुरडची मुलं तिथं काम रोजगार त्यांना निर्माण होईल. मला वाटतं मुंबईला त्यांना 10 ते 12 हजार पगार मिळतो आहे, 8 तास 12 तास त्यांना ड्युटी करून त्यांना त्यांच्या हाती काहीही लागत नाही आहे. जर राणेसाहेबांच्या कृपा आशीर्वादाने जर MIDC पूर्णत्वास गेली तर आमची इथली मुलं चांगला त्यांना इकडे रोजगार मिळू शकेल, पाचशे असं होऊ शकतं. आणि आज या पूल उद्या जे लोकार्पण आहे त्या लोकार्पण सोहळ्यासाठी माझ्या वराडवासियांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो.
निश्चितच असाच एक आपल्याबरोबर वराड गावातला आणखीन एक ग्रामस्थ आहे, मोहन मसूरकर.
पहिल्यापासून या गावामध्ये वावरलेला आहे, याच गावामध्ये शिकलेला आहे आणि याच गावामध्ये रिक्षा व्यावसायिक म्हणून देखील त्याने काम केलेलं आहे. वराडातले रिक्षा व्यावसायिक म्हणजे वराड आणि कट्टा एवढ्याच पुरते मर्यादित होते. मात्र आज या पुलामुळे या गावातल्या रिक्षावाल्यांना देखील अगदी पार कुडाळपासून या पट्ट्यातल्या अनेक गावांमध्ये त्यांना जाण्याचा एक मार्ग, जवळचा मार्ग निर्माण झालेला आहे आणि प्रवाशांना घेऊन जाण्यासाठी हा मार्ग जो आहे तो सुकर झालेला आहे. मोहन, काय सांगशील, एकूणच रिक्षा व्यावसायिक म्हणून कशा पद्धतीने हा पूल तुम्हाला उपकारक ठरला आहे?
रिक्षा व्यावसायिक म्हणून एक की कुडाळ मालवण तालुका जोडल्यामुळे धंद्याला चालना जास्त मिळाली. दुसरी गोष्ट म्हणजे खूप स्वप्न होतं आमचं पूर्वीपासून की आम्ही या ब्रिजमुळे लवकरच कुडाळ वगैरे जोडणार असे ह्याने होतो. ते झाल्यामुळे आम्हाला खूप आनंद आहे. तसंच उद्या होणाऱ्या लोकार्पण सोहळ्यास आमच्या खूप खूप शुभेच्छा आहेत.
निश्चितच आपण बघितलं, माझ्या पाठी कर्ली अत्यंत सुंदर अशी नदी, वराड आणि सोनवडे या पट्ट्यातल्या ह्या मधल्या नदीमुळे या दोन तालुक्यांमध्ये येण्या जाण्याचा जो काही मार्ग होता तो ह्या नदीमुळे कुठेतरी रखडलेला होता, अडकलेला होता. होडीने या मार्गावरची वाहतूक सुरू होती. वराडच्या त्या पारावरून या पारापर्यंत येण्यासाठी होडीची वाहतूक होती. पावसा पाण्यात ही होडीची वाहतूक कित्येक वेळेस बंद पडत असे, कारण ह्या नदीला भरपूर पाणी येत असे. त्यामुळे जर उलट फेरा मारून जायचं असेल तर जवळजवळ 34 ते 35 किलोमीटरचा रस्ता कापून कुडाळपर्यंत पोहोचावं लागत होतं. मात्र या पुलामुळे या सगळ्या ह्या ज्या काही सगळ्या जुन्या या ज्या काही कल्पना होत्या त्याला पूर्णपणे छेद दिला गेलेला आहे. या ब्रिजमुळे हे दोन्ही गाव जसे जवळ आलेले आहेत तसाच मालवण आणि कुडाळ तालुका देखील जवळ आलेला आहे. अत्यंत निसर्गरम्य अशा ह्या नदीवरती बांधलेला हा पूल, यामुळे ह्या वराड गावचं सौंदर्य एका वेगळ्या पद्धतीने बहरून देखील निघणार आहे. कारण पर्यटन स्पॉट म्हणून देखील या पुलाची काही दिवसामध्ये एक ख्याती होणार आहे. या ब्रिजवरती जर सायंकाळच्या सुमारास जर उभं राहिलं तर अत्यंत सुंदर असा निळाशार हा जो काही नदीचा प्रवाह आहे तो, दोन्ही बाजूची सुंदर अशी गर्द हिरवी नारळाची झाडं आणि त्याचबरोबर मावळतीला जात असलेला सूर्य, अत्यंत सुंदर असं विहंगम दृश्य असते. निश्चितच भविष्यात ज्याप्रमाणे ह्या ग्रामस्थांनी MIDCची कल्पना मांडली त्याचप्रमाणे या नदीमुळे या गावातल्या मुलांना रोजगारीचं आणखीन एक पर्यटनाच्या माध्यमातून साधन निर्माण होईल अशी आपण अपेक्षा करूया. निश्चितच या पुलाचं उद्घाटनाला खासदार नारायण राणे, की जे कोकणचे भाग्यविधाते म्हणून ज्यांना म्हटलं जाते, ही सगळी ग्रामस्थ मंडळी अत्यंत उत्सुक आहेत उद्या त्यांचं स्वागत करण्यासाठी. निश्चितच त्या रूपाने पुन्हा एकदा वराड गावातल्या या सगळ्याच ग्रामस्थांना चैतन्याचं वातावरण आलेलं आहे, ग्रामस्थांमध्ये चैतन्याचं वातावरण आलेलं आहे आणि निश्चितच वराड गाव की जो काही वर्ष ह्या दळणवळणाच्या एका साधनामुळे कुठेतरी थोडासा पाठी राहिलेला होता, त्याला निश्चितपणे त्यांच्या विकासाला वाव मिळणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.